जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या तीस हजार महिना सेव्हिंग चॅलेंजमध्ये. आजचा बारावा दिवस आहे मित्रांनो आणि आता जस्ट आपण औंधमध्ये एक ट्रिप सोडलेली आहे. बाणेरमधून औंधमध्ये आणली होती ऑनलाईन ट्रिप ब्याण्णव रुपये. तर आपण नऊ वाजता ऑनलाईन आलो होतो, आज उशीर झाला. तर आता पाच ट्रिप मारल्यात बॅक टू बॅक सगळ्या, त्याच्यामुळं टाईम भेटला नाही बरोबर व्हिडिओ काढायला. तर आता औंधमध्ये आलो आहे आणि आतमध्ये एकदम थांबलो आहे औंधच्या. बघू आता इथून कुठली ट्रिप पडते ते. तर आज पाच ट्रिप मारलेत आपण. तर इन्सेंटिव्ह मारायचा आपला प्लॅन आहे आजचा दिवसभरात घेऊ घ्यायचा आज काही करून वीस ट्रिप मारायच्या आणि चांगल्यात चांगला बिझनेस झाला पाहिजे. तर मित्रांनो काय होतंय की आपण जरी मोठ्या ट्रिप्स मारल्या तरी पण पंधराशे सोळाशेच्या वरती बिझनेस काही जात नाही. त्याच्यासाठी आपण जी ट्रिप येईल, लहान येऊ दे मोठी येऊ दे, ट्रिप उचलणार, कंप्लीट करणार, इन्सेंटिव्ह घेणार. वीस रोजचं टार्गेट ठेवलं आपण आता इथून पुढं वीस ट्रिप मारायच्या, इन्सेंटिव्ह घ्यायच्या, लहान येऊ दे मोठी घेऊ दे. मग टाईम पण जास्त द्यावा लागणार आहे आपल्याला इथून पुढे. तर आपली ती तयारी आहे, कारण पैसे कमवायचे आहेत मित्रांनो, कारण आता दिवाळी पण जवळ येणार आहे. तर बघूया काय होतंय दिवसभरात. पाच ट्रिप मारल्यात औंधमध्ये. मित्रांनो स-, संध्याकाळचे सात वाजलेले आहेत बघा आता, आणि आज आपण दिवसभरात चांगला बऱ्यापैकी चांगला बिझनेस केलेला आहे. आणि विशेष म्हणजे आज आपण कमी गॅस घालून चांगला बिझनेस केलेला आहे आणि कमी थकून बऱ्यापैकी. तर आज आपण सगळ्या लहान लहान ट्रिप मारल्या मित्रांनो, एकवीस ट्रिप मारल्यात आतापर्यंत, तीनशे रुपये इन्सेंटिव्ह घेतला आहे. आता जरा बाहेर जायचं आहे मला, पण आज अजून चार ज्या चार ट्रिप बाकी आहेत त्या मारायच्याच आहेत कशा करून. तर आज कंटिन्यू ब्लॉग बनवला नाही मित्रांनो, कारण कंटिन्यू ट्रिप मारत गेलो, कंटिन्यू म्हणजे येत राहिलं सगळ्या ट्रिपा, लहान लहान ट्रिपा होत्या त्या सगळ्या उचलल्या, मारल्या, कंप्लीट केल्या. तर बघा मित्रांनो की कसं होतंय की मोठ्या ट्रिप आहेत ना, उबरला मोठ्या ट्रिप परवडत नाहीत, गॅस जास्त जातो, पैसे कमी येतात आपल्या हातात. तर त्याच्यामुळे मी आज ठरवलं की लावा बऱ्यापैकी ॲव्हरेजमधल्या ट्रिप मारायच्या ज्याने आपल्याला परवडेल असं. मग काय मी एक दीड दोन किलोमीटरच्या ट्रिपा मारतोय आणि अठ्ठेचाळीस पन्नास बावन्न अशा म्हणजे पैसे भेटतात आपल्याला.
तर परवडतंय हे पण. असं मोठे ट्रिप्स मारायचे दोनशे अठ्ठावीस, समजा आता कालच मी एक ट्रिप मारली दोनशे अठ्ठावीस, चौदा किलोमीटरला दोनशे अठ्ठावीस, म्हणजे जवळजवळ जिथं भाडं दोनशे साठ रुपये व्हायला पाहिजे ते दोनशे अठ्ठावीस रुपये होते तिथं. मग हे काय परवडत नाही, गॅस जास्त जातो, थकतोय माणूस जास्त ट्रॅफिकमध्ये, याच्यामध्ये त्याच्यामध्ये. आणि सगळा बिझनेस आज उबरमध्येच केलेला आहे. आणि कसे उबर वापरायला जरा बरं आहे, ओलासारखं ओलाची ट्रिप कधी येते आणि कधी जाते तेच कळत नाही, वाजते आणि लगेच गायब. उबरचं कसं आहे की आपण जरा स्पेशल, आपले पॉईंट जास्त आहेत, आपल्याला जास्त ट्रिपा भेटतात उबरकडून. आणि आज मोठ्या पण ट्रिपा उच आल्या होत्या, मी उचलल्या नाही बिलकुल, कारण परवडत नाही आपल्याला. वीस ट्रि ट्रिप हे मारायचे होते, इन्सेंटिव्ह मारायचे होते, मोठ्या ट्रिप्स काय परवडत नाही आहे. ओलाचे जर इझिली, ओलाचं कसं पहिलं फंक्शन कसं होतं की बाबा ट्रिप आपल्याला वाजायची फक्त, तसं जर आलं तर लय भारी होईल. पण तसं जर आलं की माझा फायदा होईल पण दुसऱ्याचा फायदा होणार नाही. त्याच्यामुळं ओलाने म्हणजे पहिलं कसं सगळ्यांना ट्रिपा पडत नव्हत्या, आता सगळ्यांना पडायला लागल्यात. त्याच्यामुळं ठीक आहे, सगळ्यांचं पोट भरलं पाहिजे मित्रांनो, आपलंच नाही, आपलाच विचार करून कसं होणार. तर rapido ला पण ट्रिपा असतात, पण काय झालंय की या पाच दिवस आहेत ना, आता सोमवारपर्यंत रक्षाबंधनपर्यंत बिझनेस जरा डाऊनच असणार आहे. त्याच्यामुळं आपण ठरवलं की छोटे छोटे ट्रिप्स, पण एवढा काही फरक पडला नाही, बिझनेस डाऊन असल्यासारखं वाटलं नाही मला, चांगला बिझनेस झाला उबरचा. तर आता बघूया चार ट्रिप मारतोय का, कारण आपण लेटपर्यंत लॉग इन राहण्याचा प्रयत्न करू. जरा आता सासरवाडीला जायचंय, देहूगावला जायचंय, सासरवाडी माझी देहूगावात, तर बायकोला तिकडे सोडून येतो. उद्या रक्षाबंधन आहे, उद्या नाही सोमवारी रक्षाबंधन आहे त्याच्यासाठी. तर बघूया आता होतंय का नाही, लॉग इन करतो परत, एखादी ट्रिप झाली तर बरं होईल जायच्या अगोदर. तीन ट्रिप राहतील, तर करू अपडेट तुम्हाला थोड्या वेळाने. तर मित्रांनो आपण साडेसात वाजता देहूगावमध्ये होतो. तर देहूगावमध्ये सासरवाडी असल्यामुळे आणि रक्षाबंधन सोमवारी असल्यामुळे बायकोला आणि मुलांना मी सोडलं तिकडे. तर तिकडून आपण जरा वेट केलं, ट्रिप काही पडली नाही आपल्याला. तिथून आपण आलो डायरेक्ट एम टी गेलो देहूरोडला. देहूरोड एम बी कॅम्पच्या इथे थांबलोच होतो. तर तिथून आपल्याला भक्तिशक्तीची ट्रिप पडली. भक्तिशक्तीला तिथे कस्टमरला सोडलं, सत्याऐंशी रुपये घेतले. तर तिथून आपण बॅक टू बॅक ट्रिप मारतोय. ते भक्तिशक्तीची आपली एकविसावी ट्रिप, बावीसावी ट्रिप होती. तर आता आज आपण टोटल सव्वीस ट्रिप मारलेल्या आहेत उबरला, आणि बिझनेस किती केलाय ते तुम्हीच बघा. तर चांगल चांगला धंदा का झाला मित्रांनो, कारण मेहनत घेतली आपण. आता आज किती वाजेपर्यंत आपण सकाळी नऊला पहिली ट्रिप उचलली, नऊ ते एक वाजेपर्यंत म्हणजे चार तास होतात, आणि संध्याकाळी चार वाजता निघालो, तर हे सहा तास, आणि त्यातले एक तास इकडं मायनस करा, कारण आपण बाहेर गेलो होतो देहूर तिकडे सासरवाडीत गेल्यामुळं. तर जवळजवळ नऊ तास आपण अर्निंग केलेलं आहे आज, आणि नऊ तासात चांगला बिझनेस झालेला आहे. उबरला फक्त बिझनेस केलेला आहे, आणि दोन चाळीस चाळीसचे ट्रिप्स मारले होते आपण प्रायव्हेटमध्ये. तर चांगला बिझनेस झाला आहे. आता मी सध्या घरी आहे माझ्या.
तर दाखवतो तुम्हाला किती बिझनेस झालाय ते आपला आजचा. तर पहा आपले पॉईंट बघा किती झाले, सातशे एकोणीस. मला फक्त एक्क्याऐंशी पॉईंट घ्यायचे आहेत आता इथून पुढे डायमंडसाठी. तर हे पुढच्या वीकमध्ये होऊन जातील आपले एक्क्याऐंशी पॉईंट. मग मी तुम्हाला त्याच्यावर स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे की काय काय फायदे आहेत त्याचे. तर आज बिझनेस बघा, सव्वीस ट्रिप मारल्यात, बेचाळीस पॉईंट घेतले आज आपण आणि सतराशे पंचवीस रुपये. किती बिझनेस झालाय, सतराशे पंचवीस. आता याच्यामध्ये आपण ट्रिप्स लहान लहान मारल्या त्याच्यामुळे आपल्या सव्वीस किती ट्रिप झालेल्या आहेत, एक्केचाळीस एक्केचाळीस त्रेपन्न एक्केचाळीस चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस त्रेचाळीस पन्नासच्या आतल्या भरपूर ट्रिप मारल्यात आज, त्याच्यामुळे झाल्या किती सतराशे पंचवीस. आता कमाई दाखवतो तुम्हाला मी. हे बघा एवढ्या हप्त्यात आपण किती साडेसहा हजार रुपये केलेले आहेत. आता उद्या आपण बिझनेस करणार म्हणजे सात हजार रुपये होतील. तर शिल्लक बघा बॅलन्स आपला आज किती आहे, इन्सेंटिव्ह चारशे रुपये याच्यामध्ये आणि बाकीचा ऑनलाईन ट्रिप मारले होते आपण ते. आता हे आपण काढून घेणार आहे चारशे त्रेसष्ट, तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. आता चारशे त्रेसष्ट मधले दोन रुपये कट केले उबरनी आणि चारशे एकसष्ट रुपये येणार आहेत आपल्या अकाउंटला. आता गुगल पेला आज आपण किती घेतलेत, आठशे एकाहत्तर. आता हे आठशे एकाहत्तर पण आपण काढून घेऊ, सेटल नाव करायचं लगेच, ठेवायचे नाही पैसे. ते बघा सतराशे किती झाले पंचवीस आणि ऐंशी रुपये ते प्रायव्हेटचे अठराशे रुपये झाले. ठीक आहे, तर अठराशे म्हणून सीएनजी आज आपण कितीचं भरलंय तुम्हाला दाखवतो. हे गुगल पे आपण पेमेंट ऑनलाईन केलं होतं. हे बघा न्यू श्री काय आहे बालाजी, बरोबर नाही, हे तर काय कशातून केलं होतं पेमेंट, बालवडकर. हे तीनशे सव्वीस आजचं आहे, तीनशे सव्वीसचा सीएनजी भरलाय, नऊशे एकवीस सॉरी नऊ वाजून एकवीस मिनिटं बरोबर, आणि सतरा तारीख आहे आज. तर तीनशे सव्वीस रुपयाचा आपण सीएनजी आज भरलेला आहे. तीनशे सव्वीस चौदाशे एकोणऐंशी आजचा प्रॉफिट आहे, तो पण नऊ तासात, आणि किलोमीटर फक्त छत्तीस. तर तुम्हाला आता मी दाखवलं की आज आपण फक्त नऊ तास काम केलं आणि नऊ तासात सव्वीस ट्रिप मारल्यात आणि सगळ्या लहान लहान ट्रिप मारल्यात, म्हणजे लॉसमध्ये बिलकुल गेलो नाही आपण. जसं की मोठ्या ट्रिप्स मारल्या समजा शंभरच्या वरच्या जर ट्रिप शंभरपर्यंत पण रेट कमी भेटतो आपल्याला, त्याच्यावरती मारल्या दीडशे दोनशेच्या ट्रिप मारल्या तर कमीत कमी तीस एक रुपये आपल्याला कमी प-, भेटतात ओलापेक्षा. म्हणजे ओलापेक्षाच म्हणायचं सोडून द्या, मीटरपेक्षा आपल्याला तीस रुपये उबर कमी देतो आपल्याला. तर त्यापेक्षा मग मी लहान लहान ट्रिपा मारल्या आणि किती एकशे तीस किलोमीटर झाले, एकशे तीस किलोमीटर नऊ तास आणि अठराशे रुपये बिझनेस केला आपण. त्याच्यामधलं सी एन जी वगैरे सोडून द्या तरी चौदाशे रुपयेपर्यंत आपल्याला भेटतील. तर चांगला बिझनेस झाला आहे आज. आणि बघूया आता उद्या रविवार सुट्टी, सट-, सुट्टीचा दिवस असतो, तरी पण बघू किती बिझनेस, पाचशे सहाशे रुपये तरी करायचे कमीत कमी, कारण सी एन जी आणि शिफ्टचे पैसे जरी निघाले तरी बास आपल्याला उद्या, हेच टार्गेट राहील आपलं.
तर चला मित्रांनो, तुम्हाला आज मी दाखवलं व्हिडिओ की आज आपलं किती अर्निंग झाले, कसं झालं ते पण सांगितलं. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद, thank you. आणि व्हिडिओ लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो उद्या.